नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. नवीन वेतन आयोगात कामाच्या आधारावर मिळणार वेतनवाढ. इतर वेतन आयोगापेक्षा आठवा वेतन आयोगात असतील आमूलाग्र बदल, तर इतर देय भत्ता प्राप्त करिता कर्मचाऱ्यांना द्यावे लागणार पुरावे. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना सन 2026 पासून नवीन वेतन आयोग लागू केला जाणार. नवीन वेतन आयोग इतर वेतन आयोगापेक्षा काही वेगळा असू शकतो. यंदाच्या वेतन आयोगामध्ये आमूलाग्र बदलही होण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार नवीन वेतन आयोगामध्ये पगारवाढ ही आता कर्मचाऱ्यांच्या कामाच्या आधारावर दिली जाणार आहे. कर्मचाऱ्यांचे कामाचे स्वरूप, त्याने वर्षभरामध्ये केलेले एकंदरीत काम, त्याने केलेले उत्कृष्ट काम आणि क्षमता या बाबीवर मूल्यांकन केले जाणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना मुख्यालयी राहण्यासाठी घरभाडे भत्ता, वाहन भत्ता तसेच प्रोत्साहन भत्ता अशा प्रकारचे भत्ते दिले जाते. याकरिता आता कर्मचाऱ्यांना यापुढे संबंधित ठिकाणी वास्तव्य करीत असल्याचा पुरावा सादर करावा लागणार आहे. नवीन वेतन आयोगात कर्मचाऱ्यांची कार्यक्षमता वाढावी याकरिता कॉर्पोरेट कर्मचाऱ्यांप्रमाणेच आता प्रतिवर्षी परीक्षांचे आयोजनही करण्यात येणार आहे. नुकतेच केंद्र सरकारने जाहीर केल्यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता ऑनलाईन अभ्यासक्रम पूर्ण करावे लागणार आहे. सदर अभ्यासक्रम ऑनलाईनरित्या पूर्ण करावे लागेल, अन्यथा पदोन्नती मिळणार नसल्याचेही आता स्पष्ट करण्यात आलेले आहे.